पुरोगामी विचाराचा खून करत नाहीत म्हणून पुरोगामी विचार मांडणाऱ्या माणसाला या पद्धतीने संपवलेलं आहे आणि या निमित्त या पद्धतीने या माणसाचा हौतात्म्य, ज्यांनी क्षणाक्षणाला आणि मिनिटा मिनिटाला स्वतःचा विचार जगलेला आणि विचारासाठी त्यांचं बलिदान झालेलं आहे आणि याची नोंद घेऊन पुरोगामी विचाराचे सर्व कार्यकर्ते महाराष्ट्रातले संघटित होऊन या फॅसिस्ट प्रवृत्तीला, या पद्धतीने वागणाऱ्या लोकांना अहिंसेच्याच मार्गाने, लढाऊ प्रवृत्तीने आणि सत्याचा आग्रह धरत चळवळ अधिक सक्षम करतील, हा या निमित्ताने मी सांगू इच्छिते. महाराष्ट्रातील समस्त पुरोगामी विचाराच्या कार्यकर्त्यांनी अजिबात घाबरून जाता कामा नये, आपला विचार सोडता कामा नये. एका माणसाला मरून पुरोगामी विचार कुठेही जाऊ शकत नाही. ज्या साधनेच्या माध्यमातून, ज्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून आणि पुरोगामी चळवळीच्या माध्यमातून नेहमी अहिंसेच्या मार्गाने चालणाऱ्या ह्या सैनिकाला ज्या पद्धतीने त्यांनी त्यांचा देह घालवला असेल, त्यांचा विचार ते घालवू शकत नाहीत आणि त्यांच्या विचाराचे हजारो कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये सक्रिय होतील आणि या विचाराला, ज्या विचारांनी त्यांचा देह संपवलेला आहे त्या विचाराला दाखवून देतील की हजारो क्लोन्स त्याच्यात निर्माण होतील आणि पुरोगामी चळवळ अधिक सक्षम करतील. या सगळ्या घटनेचा तीव्र शब्दात मी निषेध करते आणि महाराष्ट्रातील समस्त कार्यकर्त्यांना धीराने चालण्याची आणि या सगळ्या प्रसंगाला धीराने तोंड देण्याचं आवाहन करते.
आणखी ताई, तुम्ही बरेच वर्ष त्यांच्याबरोबर काम केलं, त्यांच्याबरोबरचे प्रसंग तुम्हाला माहिती आहेत, काही प्रसंग तुम्हाला आठवत असतील तर?
मी आता हे प्रसंग सगळ्या सांगण्याच्या मनस्थितीत नाहीये, पण अनेकदा वेगवेगळ्या ज्या वेळेला पोस्टकार्ड वापरला जात होता, हजारो वेळा पोस्टकार्ड आलेले आहेत. 2-3दा अतिशय जीवावर बेतणारे हल्ले पण यापूर्वी या विचाराचा पुढे नेत असताना झालेले आहेत आणि या खेपेला दुर्दैवाने हल्लाखोर यशस्वी झालेले आहेत. पण या पद्धतीच्या धमक्या येत असून सुद्धा प्रशासन एका अतिशय सक्षम अशा अहिंसक कार्यकर्त्याला महाराष्ट्र सरकार वाचवू शकलेलं नाही, हे अत्यंत चीड आणणार आहे.
तरी आता सरकारचे नेते मंडळी हे खोटं अश्रू ढाळण्यासाठी इथे येतील, काय सांगाल त्या संदर्भात? आता त्यांना खरी श्रद्धांजली कशा पद्धतीने मिळू शकणार आहे?
ज्याचा हट्ट सातत्याने धरलेला आहे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं विधेयक 3-4 हाऊसच्या वेळेला सातत्याने प्रलंबित राहिलेलं आहे आणि ज्या फॅसिस्ट विचाराला छेद देणारा आणि शोषणाच्या विरोधातलं हे विधेयक आहे, तर त्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाने तातडीनं निर्णय करणं हाच दाभोळकरांच्यासाठी श्रद्धांजली राहील.
6:30ला व्याख्यान सुरू झालं. अंधश्रद्धा निर्मूलन का, कशासाठी आणि कशा प्रकारे हा विषय होता. हिंदूराव पवार, राम जाधव, मी आणि दाभोळकर रहिमतपूरला गेलो. व्याख्यान लिंगायत मठामध्ये संपन्न झालं. तिथे मठाच्या प्रेक्षागृहामध्ये सनातन प्रभातचे 6 लोक आलेले होते, पोलीस तैनात झाले होते. आमचा रहिमतपूरकरांचा, सातारकरांचा असा होरा आहे की दाभोळकरांची हत्या जादूटोणा विधेयक मंजूर होते, ते होऊ नये त्याची प्रतिक्रिया म्हणून या नथुरामच्या भावानी केलेला खून हा निंदनीय खून आहे आणि या खुन्यांना पकडून शासन झालं पाहिजे. आगरकरांच्या नंतरच्या विवेकवादाच्या थोर सुधारकाची हत्या महाराष्ट्राला कधीही सहन होणार नाही अशी प्रतिक्रिया.
डॉक्टर नरेंद्र दाभोळकर अमर रहे, अमर रहे.
डॉक्टर नरेंद्र दाभोळकर अमर रहे, अमर रहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर अमर रहे, अमर रहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर
अमर रहे, अमर रहे. विवेकवादावरील हल्ल्याचा, विवेकवादावरील हल्ल्याचा. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर अमर रहे, अमर रहे. विवेकवादावरील हल्ल्याचा, विवेकवादावरील हल्ल्याचा.
15-20 वर्ष दाभोळकरांच्या बरोबर मी नामांतर.
थोर हे सातारचे समाजसुधारक नरेंद्रजी दाभोळकरांची पुण्यामध्ये जी हत्या झाली, एक अतिशय निंदनीय आणि हे महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही गोष्ट आहे. त्यांच्या कार्यातनं अंधश्रद्धा निर्मूलन असेल, नंतरच्या आत्ताच्या ह्याच्यामध्ये पर्यावरणाच्या बाबतीत असेल, असं बरंच कार्य त्यांनी उभं केलं होतं. आणि समाजातील जे विकृत लोक आहेत किंवा ज्या विकृत प्रवृत्ती आहेत त्यांच्या माध्यमातून हा जो काही झालेला प्रकार आहे हे महाराष्ट्राला न शोभणार आहे. त्यांची म्हणजे या प्रकाराचा निषेध तर आम्ही सर्वजण करतोच, पण याच्यावर शासनानं पण त्वरित जे कोणी याच्या मागं आहेत त्यांच्यावर कार्यवाही करावी, त्यांना शिक्षा व्हावी अशी अपेक्षा शासनाच्या वतीनं.